हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. तर चला मग आपल्या छानशा अशा एका नव्या एका व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, छातीची घडी आपली 11.5ची आहे, उंची 14.25 आहे, शोल्डर व मुंडा 5.25 आहे. बघू शकताय तुम्ही. गळा रुंदी 2 किंवा 2.25 घ्यायची आहे. जितका आपला डीप नेक आहे तितकी गळा रुंदी कमी व समजा गळाची उंची कमी असेल तर गळ्याची रुंदी जादा करायची. मी असंच टाकते. बघा, गळा आपला 10 घेतलेला आहे. असा थोडासा खालच्या साईडने मी गोलाकार देऊन घेणार आहे. बघू शकताय, थोडासा असं आकार देऊन वक्र आकार देऊन घेतलेला आहे व थोडासा असा खालच्या साईडनं हलक्याशा हातानं आकार द्यायचा आहे व नंतर आपण थोडासा डार्क करायचा आहे जेणेकरून आपला गळा चुकणार नाही. बघा, इथं थोडीशी शेप मला वेगळा वाटत आहे तर मी थोडासा वेगळा करून घेते. बघा, म्हणजे दिसायला खूप सुंदर दिसेल. थोडा डार्क करते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा, असा मी गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे. हां, जसा आकार दिला आहे ना अगदी तसा व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं आहे. थोडासा मी आणखी कट करते, व्यवस्थित थोडासा शेप देते. बघा, आपलं किती सुंदर सगळ्याच आपल्या कटिंग झालेलं आहे. बघू शकतोय तुम्ही, हे आपलं मेन फॅब्रिक आहे, त्याच्यावरती अगदी व्यवस्थित असं अस्तर पसरवून घ्यायचं. इथं मी एक सुई लावणार आहे जेणेकरून अस्तर आपलं हलायला नको. 0.25 इंचाचं मार्जिन पकडत जसा गळा आहे अगदी तसा व्यवस्थित असा स्टिच करून घ्यायचा आहे. बघा, प्रत्येक कोपऱ्यात सुई खाली घालायची, गोल आकार आहे, फक्त कपडा फिरवायचा. बघा, इथं थोडंसं सुई खाली घातली, कपडा फिरवून घेतला, परत आहे तसा आकार. जिथं आकार आपल्याला बदलायचा आहे तिथं सुई खाली ठेवायची, कपडा फिरवायचा, मग मशीन चालू करायचं, जेणेकरून काय होईल, आपल्या गळ्याचा शेप चेंज होणार नाही. बघा, जे मेन फॅब्रिक आहे ते अस्तरच्या लेवलला एकसारखं व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं आहे. संपूर्ण गळ्याला छोटे छोटे कट्स द्यायचे, जेणेकरून काय होईल, अस्तर आपलं अगदी व्यवस्थित असं आतल्या बाजूला फोल्ड होईल. त्यामुळे हे कट करणे खूप गरजेचं आहे. बघू शकताय तुम्ही, अस्तर व्यवस्थित असं आपल्या आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायचं आहे.
बघा दोन्ही एकसारखं व्यवस्थित हातानं असं सगळा गळा व्यवस्थित प्रेस करत आपल्याला ह्याच्यावरून सुंदर अशी आपली दाबटीप मारून घ्यायची. बघा थोडंसं अस्तर मी बाहेरच्या साईडला खेचत आहे, जेणेकरून काय होईल आपली दाबटीप एकदम काठावरून बसेल. बघू शकताय तुम्ही. बघा इथं आता आपला परत कोपरा आलेला आहे. बघू शकताय कोपऱ्यात सुई खाली घातली, कपडा फिरवला व परत टीप मारायला चालू केली. इथं आपला गोलवट आकार आहे, त्यामुळे फक्त कपडा डाव्या हाताने सरकवायचा आहे, जसा आहे तसा अगदी व्यवस्थित. बघा आता परत आपला इथं कोपरा आहे, तर मी अगदी व्यवस्थित कोपरा असा काढून घेतलेला आहे. कोपऱ्यात बरोबर सुई खाली घातली, कपडा फिरवला, परत टीप मारायला सुरू करायची. बघा मी अंगठामध्ये घातलेला आहे व अंगठ्याच्या साहाय्याने बरोबर मधली टीप अशी मी प्रेस करून बाहेर काढत आहे व त्याच्यावरती आपल्याला अगदी व्यवस्थित अशी दाबटीप मारून घ्यायची आहे. बघा किती सुंदर दाबटीप मारल्यामुळे गळ्याचं फिनिशिंग येतं. बघा अस्तर व मेन फॅब्रिक एकसारखं मोठी 5 नंबरची टीप टाकून जोडून घ्यायचं आहे. सर्व बाजूने अस्तर व्यवस्थित असं आपल्याला जोडून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही. बघा व जे आपलं मेन फॅब्रिक आहे ते व्यवस्थित असं मी कटिंग करून घेतलेलं आहे, ते मी पुढं दाखवणार नाही आहे. बघू शकता गळ्याचा मध्य करून 4.5 इंच उंचीची व अर्धा इंच रुंदीची अशी टक्स मारून घ्यायची आहे. बरोबर पाठीतल्या गळ्याचा मध्य ठेवायचा व टक्स मारायची, जेणेकरून आपल्याला टेपची आवश्यकता लागणार नाही. बघू शकता मेन फॅब्रिक अगदी व्यवस्थित असं सगळं मी कटिंग करून घेतलेलं आहे. आपल्याला अशी डिझाईन करायची आहे. बघू शकताय तुम्ही. बघा मी समोसा लेस कॉपर कलरची गळ्याला एक साईडला अशी लावून घेणार आहे. ह्या ब्लाऊजचे सेम काठ असे कॉपर कलरचे आहेत, त्यामुळे मी इथं कॉपर कलरची लेस यूज केलेली आहे. लेसचा कलर आपल्या चॉईसनुसार आहे. बघू शकता ह्याच्यावर लगेच मी दुसऱ्यांदा डबल टिप मारून घेणार आहे अगदी व्यवस्थित अशी. बघा ही सुंदर अशी डिझाईन करण्यासाठी आपल्याला 3 बाय 3 इंचचा असा चौकोन पीस एक कट करून घ्यायचा आहे. असे भरपूर मी चौकोन कट केलेले आहेत. बघू शकता असे व्यवस्थित त्रिकोण कट करायचा. तुम्हाला हवे असेल तर त्रिकोणच्या साईडला तुम्ही टिप मारून घेऊ शकता, पण मी डायरेक्ट असं जोडायचं तुम्हाला दाखवणार आहे. बघू शकता ही डिझाईन मी कशी तयार केली दाखवणार आहे. बघा बरोबर अगदी व्यवस्थित असा हा जितका साईडच्या डिझाईनला जेवढा गॅप सोडलेला आहे अगदी तेवढा तसाच गॅप सोडून आपल्याला फक्त असा त्रिकोण एकावर एक जॉईन करत जायचा आहे. बघू शकताय परत हा मी दुसरा त्रिकोण घेतला. बघा अशी व्यवस्थित घडी काढली. जी ती डबलची फोल्डची घडी आहे ती एकाच बाजूला आली पाहिजे, एक खालच्या बाजूला किंवा एक वरच्या बाजूला असे येता कामा नये, का डिझाईनमध्ये खूप फरक पडतो.
बघा, परत असा कपडा फोल्ड केला. बघा, परत ही आपली वरच्या साईडलाच डबल फोल्डची घडी आहे, खालची साईडला सिंगल फोल्डची घडी आहे. बघू शकताय तुम्ही, अगदी अशी संपूर्ण आपली व्यवस्थित अशी डिझाईन करायचं आहे. जो साईडचा गॅप आहे तो बरोबर जसा आहे तेवढाच व्यवस्थित असा ठेवायचा आहे. बघू शकताय तुम्ही, परत असा त्रिकोण केला, परत असा फोल्ड करून घेतलेला आहे. बघू शकताय तुम्ही, परत तसं सेम पोझिशन करत असे सगळे एकसारखे सगळे आपल्याला त्रिकोण व्यवस्थित असे जॉईन करून घ्यायचे आहेत. बघू शकताय, खूप सुंदर आणि ट्रेंडिंग अशी डिझाईन आपली तयार होते. बघू शकताय तुम्ही किती सुंदर अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे. सगळे त्रिकोण असेच ह्याच पद्धतीने करून घ्यायचे आहेत. तुम्हाला इथं असं डायरेक्ट जोडायला जमत नसेल तर पहिल्यांदा अगोदर फोल्ड करून त्रिकोण अगदी व्यवस्थित असे सगळे त्रिकोण आधी तयार करून घ्या व नंतर जॉईन केला तरीही चालेल, पण मी डायरेक्टच तयार करत जॉईन करणार आहे. बघा किती सुंदर अशी आपली डिझाईन दिसत आहे. बघू शकता, सहज अगदी सोपी पद्धत, कुणालाही सहज जमेल इतक्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला डिझाईन दाखवलेली आहे. बघा, आपली अशी व्यवस्थित सगळी डिझाईन एकसारखी झालेली आहे. बघू शकता किती सुंदर अशी आपल्याला सगळा गॅप अगदी व्यवस्थित आहे. दोन्ही त्रिकोणांच्या मधला गॅप बरोबर पाहिजे तसाच आहे. बघा, जे एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे ते व्यवस्थित असं मी कटिंग करून घेतलेलं आहे. बघू शकताय तुम्ही, सगळं जादाचं मेन फॅब्रिक आहे ते अगदी व्यवस्थित असं सगळं मी कटिंग करून घेणार आहे. बघा, सगळा एक्स्ट्रा जे मेन फॅब्रिक आहे ते एकसारखं सगळं व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. कुठेही कमी, कुठेही जास्त किंवा कुठेही तसं सोडायचं नाही, पण गळा कट होणार नाही ह्याची काळजी घेत व्यवस्थित कटिंग करायचं आहे. बघा, डिझाईन खूप सुंदर आलेली आहे, सगळी एकसारखी आलेली आहे. परत समोसा लेस अगदी काठावरून गळ्याच्या सगळी व्यवस्थित अशी लावून घ्यायची आहे.
अगदी सुंदर असं आपल्याला एकसारखं सगळी लेस व्यवस्थित अशी सगळी लावून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही. बघा, सगळी लेस अगदी व्यवस्थित अशी आपली लावून झालेली आहे. इथून पुढे मी लेस कट करणार आहे. बघा, त्याच्यावरूनच अगदी व्यवस्थित अशी आपली डबल टिप मारून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही, जेणेकरून कारण आपले त्रिकोण वगैरे अगदी व्यवस्थित असे बसतील, त्यामुळे अगदी व्यवस्थित असे लावून घ्यायचे आहे. बघा किती सुंदर आपलं डिझाईन तयार झालेली आहे, बघू शकताय. आता ह्याच्यावरनं मी असेच कॉपर कलरचे ना छोटे छोटे मोती म्हणा हाफ आहेत ते मी व्यवस्थित असे कॉपर कलरचे मोती त्याच्यावर मी डिझाईनवरती गमने चिकटून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही, हाफ मोती आहेत कॉपर कलरमध्ये, ते सगळे असे हाफ असल्यामुळे सगळे असे व्यवस्थित त्याच्यावरती चिकटवून घ्यायचे आहेत. बघा काठावरती अगदी सुंदर अशी आपली ब्लाऊजची डिझाईन तयार झालेली आहे. अगदी सोप्या सोप्या पद्धतीने तुम्हाला मी डिझाईन कशी तयार करायची ते दाखवलेलं आहे. बघू शकता, अशाच प्रकारे सगळी डिझाईन मी तयार करून घेतलेली आहे. बघू शकताय तुम्ही. बघा, तुम्हाला इथे व्हाईट कलरचे असे कॉपर कलरचे असे मोती नको असेल तर एक मोठा गोल्डन कलरचा मणी लावला तरीही चालेल. ते डिझाईन शिवून लावली तरीही सुंदर दिसणार आहे. पण मी इथं हा मोती लावलेले आहे चिकटवायचे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी, कारण बऱ्याच डिझाईनमध्ये मी गोल्डन कलरचे मणी दाखवलेले आहेत. बघा, आपली न्यू ट्रेडिंग अशी सुंदर अशी खास दिवाळीसाठी ब्लाऊजची डिझाईन तयार झालेली आहे. बघू शकता, अगदीच कमी कमी वेळेत सुंदर अशी ट्रेंडिंग अशी डिझाईन कशी करायची हे तुम्हाला मी अगदी सोप्या भाषेत सांगितलेलं आहे. माझी अशीच छान छान डिझाईन तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जे कोणी आपल्या चॅनलला नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी सगळ्यांचे मनपूर्वक आभार.